नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण तेवीस नोव्हेंबरला होणारी टी ई टी परीक्षा या संदर्भात हा व्हिडिओ आपण पाहणार आहे. मित्रांनो, टी ई टी परीक्षेला जाता जाता नेमकी कोणती तयारी करायची, नेमकी कोणती काळजी घ्यायची, त्या संदर्भात हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या हा Hadke Sir YouTube channel आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आपण पाहतोय टी ई टी परीक्षा येत्या तेवीस तारखेला आहे, म्हणजेच रविवारी. परंतु परीक्षेला राहिलेच फक्त दोन दिवस. मग आता ह्या दोन दिवसामध्ये निश्चितपणाने तुमची कुठेतरी मनात चलबिचल होत असेल, ठीक आहे. परंतु आता त्या गोष्टीकडे लक्ष न देता आता ह्या दोन दिवसामध्ये तुम्हाला फक्त थोडंसं जो काय तुमचा अभ्यास आहे तो फक्त ओव्हरलुक करायचा आहे, बाकी काही करायचं नाही. ओव्हरलुक, वरच्यावर रीडिंग करा. फक्त एक गोष्ट, ती म्हणजे तुमचं जे काय माइंड आहे, तुमचे जे काही विचार आहेत ते फक्त पॉझिटिव्ह ठेवायचे. मी टी ई टी परीक्षा पास होणारच, फक्त बाकी काही निगेटिव्ह विचार मनात आणायचा नाही मित्रांनो. आता मित्रांनो, परीक्षेला जाण्यापूर्वी नेमकं काय करायचं, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, परीक्षेला जाण्यापूर्वी पहिली गोष्ट आहे ती आपलं जे काय हॉल तिकीट आहे ते डाउनलोड केले का नाही ते पाहायचं. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की सर, हॉल तिकीट हे कलर प्रिंट मारायचं का ब्लॅक अँड व्हाईट? कोणतंही राहू द्या, तिथे काही ऑब्जेक्शन घेत नाहीत. कारण बरेच जण असे म्हणतात की कलर प्रिंटच लागतं, नाही, ब्लॅक अँड व्हाईट असेल तरी चालतं. मित्रांनो, त्या गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नका. परंतु जे काय ते हॉल तिकीट आहे ते आत्ता काढून ठेवा मित्रांनो तुम्ही. त्याचं कारण पण आहे, आत्ता काढलं की तुम्हाला तुमचा काय जो काय ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर तुम्हाला परीक्षा केंद्रावर किंवा परीक्षा केंद्राची माहिती भेटून जाईल. त्यामुळं महत्त्वाचं काम आहे प्रवेशपत्र, थोडक्यात आपण म्हणतो ॲडमिट कार्ड, ते काढून ठेवा. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, आता परीक्षेला जाताना बरेच जण काय होतं आहे की आपण फक्त प्रवेशपत्रच नेतो आणि एक पेन नेतो, परंतु असं न करता त्या त्याबरोबर आपल्याला एक आयडेंटिटी कार्ड लागणार आहे मित्रांनो. मग कोणतं आयडेंटिटी कार्ड? मग तुम्ही आधार कार्ड न्या, लायसन न्या किंवा जे काही वैध पुरावे आहेत ओळखपत्राचे जे त्यांनी दिलेले आहेत सहा ते सात, ते घेऊन जाऊ शकता. पण मित्रांनो, ह्यामध्ये थोडंसं जे काय आपल्या महिला भगिनी आहेत त्यांना हे जे काय आयडेंटिटी कार्ड आहे ते त्यांना थोडंसं कुठेतरी त्यांच्या मनात विचलित अवस्था होते की आता नेमकं आम्ही काय न्यायचं, कारण आम्ही नावात बदल केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, मला सर्वांना सांगणं आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या महिला आहेत ज्यांनी फॉर्म हा लग्न झाल्यानंतरच्या नावाने भरलेला असेल तर त्यांनी नावात बदल झालेलं जे काही गॅझेट असतं, म्हणजेच राजपत्र असतं, किंवा एखाद्याकडं गॅझेट नसेल तर विवाह नोंदणीचा जो दाखला असतो तो दाखला तुमचा I D proof म्हणून, बरोबर आधार कार्ड पण तुम्ही न्या, जे काही इतर एक दोन पुरावे असतील ते घेऊन जावा. मग सगळ्यांना सांगणं आहे की जे जे कोण परीक्षार्थी आहेत त्यांनी एकच्या ऐवजी दोन तुमचे जे काय आयडेंटिटी प्रूफ आहेत ते घेऊन जा. त्यानंतर आता परीक्षा कक्षात जाण्यापूर्वी तुमचं तर माइंड पॉझिटिव्ह पाहिजेच मित्रांनो. त्याबरोबर दुसरी गोष्ट आहे की तुम्ही जे काही पेन आहेत जे काही पेन आहेत ते पेन पण तुम्ही स्वतःचे घेऊन जावा, दोन पेन घेऊन जावा कदाचित. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो की जो काही तुमचा तेवीस तारखेला पेपर आहेत, पेपर क्रमांक एक आणि दोन ते सीट क्रमांक एका ठिकाणीच असतात. त्यामुळे तेथे काय तुम्हाला पेपर क्रमांक दोनला दुसरा वर्ग असेल, दुसऱ्या वर्गात जायला लागेल, परत नंबर शोधायला लागेल असं काही नाही. तिथेच असतो, फक्त सकाळी बॅचला एक आणि दुपारच्या बॅचला एक. त्यामुळे काहीही काळजी करू नका. महत्त्वाची गोष्ट आता की बाबा माझा पेपर तेवीस तारखेला, मी आता माझा अभ्यास राहिला आहे, मग आता काय करू. बरेच जण तुम्ही पाहिले असतील असे की बरेच विद्यार्थी असे आहेत की परीक्षेला जास्तपर्यंत वाचन करत असतात, रीडिंग करत असतात आणि जसं जसं वेळ शेवट म्हणजे परीक्षाचा चालू होईल, थोडक्यात दहा वाजतील, तसं तसं त्यांना अजून टेन्शन येतं. म्हणजेच काय होतं तर आदल्या दिवशी त्यांना झोप पण लागत नाही, रिअल कंडिशन. आणि ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशीही जातात, बाहेर बसतात, पुस्तकं उचकटत बसतात. तर असं अजिबात करू नका. ही जी काय परीक्षा आहे ना ही पात्रता परीक्षा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा तुम्ही इथून मागे काय अभ्यास केला आहे त्या बेसवरती आहे का तुम्ही बाबा शेवटच्या दहा मिनिटात काय वाचलं म्हणजे त्याच्यावरच प्रश्न येणार आहेत, नाही, उलट तुमचं कन्फ्युजन होईल. त्यामुळे रिलॅक्समध्ये जावा. मी सांगितले पॉझिटिव्ह माइंडने. याच्या पाठीमागं माझा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही की परीक्षेला जे काय राहिले दिवस, जर एखाद्याचा अभ्यास नसेल झाला तर त्यांनी कशा पद्धतीने पेपर सोडवायचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल, तुम्ही पाहतो. तर अशा पद्धतीने परीक्षेच्या सेंटरवर गेल्यानंतर तुम्ही पाहताय ही अशी काही जी काही गर्दी आहे, ही गर्दी आहे त्यातच तुम्हाला असं वाटेल की एवढे विद्यार्थी आणि आमचं कसं व्हायचं. मित्रांनो ही परीक्षा पात्रता परीक्षा आहे, येथे तुम्हाला नव्वद प्लस पाडायचे. मग मी सांगितलेलं आहे कोणताही प्रवर्ग राहू द्या, काही प्रवर्गांना पंचावन्न टक्के आहे म्हणजे ब्याऐंशी प्लस मार्क पडले म्हणजे पास. पण आपलं एक टार्गेट आहे, Hadke सरांनी सांगितलेलं आहे की आपण नव्वद प्लसच पाडायचे आणि तुम्ही पाडणार ही मला खात्री आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही परीक्षेला जात गेलाय तिथे तुम्ही जो काही मॉब बघितला, जे काही तुम्ही परीक्षार्थी बघितले त्या परीक्षार्थी बघितले जास्त असतील, विद्यार्थी संख्या जास्त आहे, म्हणून तुम्ही अजिबात गोंधळून जाऊ नका. फक्त मन तुमचं माइंड पॉझिटिव्ह ठेवा, जेणेकरून वर्गात तुम्ही गेला की अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं माइंड हे जे काय आहे ना ते कॉन्सन्ट्रेशन करायचे तुम्हाला पेपरवर, पेपर क्रमांक एकवर, आणि काही नाही आहे. अतिशय छान पद्धतीने पेपर द्या. मी सांगितले पेपर देताना मित्रांनो जर पाहिलं तुम्ही तर तुमचं जर जे काय माइंड आहे ते फोकसमध्ये ठेवा. सुरुवातीला तुमची प्रश्नपत्रिका भेटली, प्रश्नपत्रिका कोणती भेटली ते पहा.
कारण काय होतंय, आपला म्हणजे पेपर क्रमांक दोनच्या बाबतीत हा विषय आहे बरं का मित्रांनो. पेपर क्रमांक दोनच्या बाबतीत विषय असा होतो की आपला पेपर असतो, आपण फॉर्म भरलेला मॅथ्स सायन्समधनं आणि प्रश्नपत्रिका एकच येते, त्याच्यावरती वेगवेगळे टप्पे असतात, म्हणजे सामाजिक शास्त्र, त्यानंतर विज्ञान व गणित. आपण काय करतो, आपलं प्रश्नपत्रिका प्रश्न सोडवायच्या नादात आपण जर आपला मॅथ्स सायन्स विषय असेल तर आपण समाजशास्त्राचे प्रश्न सोडवतो आणि ते नंतर कळतं. त्यामुळं प्रश्न सोडवताना आपला जे काय पहिलं पान आहे, कोणते प्रश्न कोणत्या विषयाचे आहेत, म्हणजे सब्जेक्ट वाईज प्रश्न असतात. उदाहरणार्थ मराठीचे एक ते तीस प्रश्न, इंग्लिशचे एकतीस ते साठ, त्यानंतर एकसष्ट ते नव्वद प्रश्न हे मानसशास्त्राचे आणि एक्क्याण्णवपासून ते एकशे पन्नास प्रश्न ज्यांनी समाजशास्त्र घेतलं आहे त्यांचा समाजशास्त्राचे. मग त्याच्यामध्ये चार विषय असतात, म्हणजेच आपण म्हणतो ना समाजशास्त्र, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यघटना, अर्थशास्त्र. आणि ज्यांनी मॅथ्स सायन्स घेतले तर त्यांचे हे जे शेवटचे सात सात साठ प्रश्न आहेत ते मॅथ्सचे आणि सायन्सचे असतात, म्हणजे मॅथ्सचे तीस आणि सायन्सचे तीस असतात. अशा पद्धतीने तो पेपर असतो. मग हे सोडवताना तुमचा क्रम पहा की बाबा एक्क्याण्णव ते एकशे पन्नास प्रश्न आपला सब्जेक्ट कोणता आहे, आपण कोणत्या विषयातून फॉर्म भरला आहे ते हॉल तिकीटवर असते मित्रांनो. नाहीतर बऱ्याच जणांचं थोडंसं कन्फ्यूज होतं, सोडवायच्या नादामध्ये ते काय करतात, त्यांचा जो काही त्यांनी गट घेतला आहे, समाजशास्त्र घेतला आहे का विज्ञान विज्ञान गणित घेतलं आहे, ते त्यांचं भान विसरून जातात, कारण ते पेपर सोडवायच्या नादात. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या मित्रांनो. हा सगळ्यात महत्त्वाचा जो काय आहे ना ह्या टी ई टी परीक्षेच्या पेपर क्रमांक दोन मधला महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आणि ह्या गोष्टी तुम्हाला सांगणार नाही कोण, तर तुम्हाला फक्त तेथे आठवलं पाहिजे बाबा की बाबा आपला हा घटक आहे. आता पेपर सोडवताना मित्रांनो, जर तुम्हाला जी काय तुमची उत्तरपत्रिका आहे, कार्बन कॉपी खाली आहे, तुम्हाला वर आहे ती तुमचं जमा करून घेणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्न सोडवताना वर्तुळ गोल करताना नीट वर्तुळ गोल करा. हे पहा, ही तुम्हीचे हे पहा, हे सांगितलेले आहे, पूर्ण वर्तुळ गोल करा, पूर्ण वर्तुळ, आणि एका पर्यायाला एकच वर्तुळ गोल गोल करायचे. त्यामुळं हे थोड्याशा गोष्टी तुम्हाला ह्या माहिती आहे, तुम्ही याच्या अगोदर पेपर दिलेले आहेत, परंतु तरी पण काहींचा अभ्यास नाही म्हणून गोंधळून जातात. अजिबात काळजी करू नका. बरेच विद्यार्थी आले, बरेच गोंधळ म्हणजे हे दिसतोय सेंटरवरती बरेच विद्यार्थी दिसतात, म्हणून तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. कोण तिथे वाचत बसतं, कोण कट्ट्या वाचत बसतंय, मग माझं काय करेन, आपण कुठलं तरी पुस्तक काढतो चालू करतो, मग तेच डोक्यामध्ये फिट राहतं आपल्या. त्यामुळे तुम्ही वर्तुळ गोल करताना हे एक एकच प्रश्न, एका प्रश्नाला एकच वर्तुळ असणार आहे, ते नीट व्यवस्थित गोल करा. निश्चितपणाने तुमचा स्कोर नव्वद प्लस येणार आहे ही खात्री आहे मला. फक्त जाताना तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह ठेवा, शांत ठेवा आणि परीक्षेला जाताय निश्चितपणाने आनंद घ्या. इथे काय तुमचं रँक नाही आहे की मला एकशे पन्नासपैकी एकशे अठ्ठेचाळीस मार्क पडले तर माझं सिलेक्शन, असं काही नाही. ही पात्रता परीक्षा आहे मित्रांनो. ही जी काय टी ई टी दोन हजार पंचवीस आहे तेवीस नोव्हेंबर, ही पात्रता परीक्षा आहे. निश्चितपणाने तुम्ही पास होता.
आता दुसरा मुद्दा राहिला मित्रांनो की परीक्षेला जाता जाता मी सांगितलेले आदल्या दिवशीच तुम्ही तुमची जी काही तयारी ती करून ठेवा. त्यामध्ये हॉल तिकीट असेल, तुमचा आयडेंटिटी प्रूफ असेल, आयडेंटिटी प्रूफची झेरॉक्स पण घेऊन जावा आणि ओरिजिनल पण घेऊन जावा मित्रांनो. झेरॉक्स पण घेऊन जावा जर लागलीच तर, हे काही कंपल्सरी नाही. आयडेंटिटी जी कार्ड आहे ते ओरिजिनल लागणार आहे, पण एकच्या ऐवजी दोन घेऊन जावा. परीक्षेत जाताना, परीक्षा कक्षात जाताना मित्रांनो मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं स्वतःची एक सॅक घेऊन जावा, स्वतःची एक सॅक घेऊन जावा आणि सॅकमध्ये तुमचं ज्या रूमच्या बाहेर ठेवला त्यामध्ये तुमचा मोबाईल सायलेंट करून ठेवा किंवा स्विच ऑफ करून ठेवा. बाकीचे तुमचे काय हे असतील ते ठेवा. वर्गात जाताना एखाद्याला बाटली वाटत असेल, पाण्याची बाटली, पाण्याची बाटली घेऊन जावा, पण ती पण कशी पारदर्शक पाहिजे, त्याचा स्टिकर वगैरे काढून जावा. दोन पेन घेऊन जावा. निश्चितपणाने शांत खुल्या वातावरणात, खुल्या प्रसन्न वातावरणात तुम्ही पेपर द्या. कसलं दडपण घेऊ नका. तुम्हाला पहिला पेपर आहे, अडीच तास वेळ भरपूर आहे, त्यामुळे घाई करू नका. जर प्रश्न येत नसेल तर थोडंसं पर्याय पहा, पर्याय बघून तर्क लावून उत्तर काढा आणि हे तुम्हाला जमतं, हे जमतं. त्यामुळं निश्चितपणाने काही टेन्शन घेऊ नका. सांगितलं त्या दृष्टीने करा. परीक्षा कक्षात मोबाईलला अलाउड, मोबाईल अलाउड नाही आहे. मोबाईल जर तुम्ही तिथे ठेवला, जा पेपर संपला, जायच्या टायमाला विसरला तर बरेच प्रॉब्लेम होतात. त्यामुळं ह्या ज्या काही गोष्टी आहेत मी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा मित्रांनो. अजून काय असतील तर आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir, जो शिक्षक भरती संदर्भात म्हणजे टी ई टी परीक्षा, टेट परीक्षा आणि केंद्रप्रमुख भरती या संदर्भात आपला चॅनल आहे. चॅनलवर अपडेट दिले जातात, महत्त्वाच्या नोट्स पी डी एफ दिल्या जातात आणि त्याची जी लिंक आहे ती आपल्या यूट्यूब चॅनलच्या जे काय आपला कम्युनिटी बॉक्स आहे, पोस्ट आहे, त्याच्यामध्ये मी शेअर करतच आहे रोज. त्यामुळे त्या आपल्या या चॅनलला जॉईन व्हा. तसेच पुन्हा एकदा सांगतो, आपला हा Hadke Sir YouTube channel आहे, सर्वांपर्यंत याची लिंक शेअर करा, जेणेकरून जे टी ई टी परीक्षाधारक असतील, टेट परीक्षाधारक असतील किंवा केंद्रप्रमुख परीक्षा ते आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याबरोबर कायम राहतील, त्यांना योग्य असं मार्गदर्शन नक्कीच मिळेल. धन्यवाद मित्रांनो. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.